गुरुग्रह हे ज्ञान, समृद्धी, शिक्षण, न्याय आणि धार्मिकतेचा कारक ग्रह आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आज आपल्या यूट्यूब चॅनलवर. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुगोचर याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. यावर्षी गुरु अतिचार गतीमध्ये आहे, त्यामुळे सहा महिन्यातच आपली बुधाची राशी सोडून कर्क राशीत गुरुग्रह प्रवेश करणार आहेत. एकोणीस ऑक्टोबर रोजी गुरुग्रह मिथुन राशी सोडून कर्क राशीत प्रवेश करतील. पुन्हा पाच डिसेंबर रोजी ते मिथुन राशीत वक्री होतील आणि त्यानंतर एक जून रोजी मार्गी होऊन कर्क राशीत प्रवेश करतील. गुरुग्रह हे ज्ञान, समृद्धी, शिक्षण, न्याय आणि धार्मिकतेचा कारक ग्रह आहे. सध्या गुरु कर्क राशीत येणार असून त्यामुळे सर्व राशींवर काय प्रभाव टाकतील ते आज आपण इकडे पाहणार आहोत. प्रत्येक राशीवर गुरुच्या गोचराचा काय परिणाम होणार आहे या दोन महिन्यात म्हणजे सेहेचाळीस दिवसात गुरुग्रह प्रत्येक राशीला काय फळ देईल. तर सर्वप्रथम मेष रास. मेष राशीला गुरु चौथा असणार आहे, त्यामुळे घर, आई, मानसिक शांती आणि प्रॉपर्टी संबंधित काही अडचणी येऊ शकतात. घरातील वातावरण चांगले ठेवण्याकडे लक्ष द्या. गुरुवारी हळद किंवा तांदूळ दान द्या, म्हणजे तुम्हाला लाभदायक राहील. वृषभ रास. वृषभ राशीला गुरु तिसरा असणार आहे, त्यामुळे भावंड, संवाद, लहान प्रवास आणि शिक्षणात प्रगती होईल. गुरुवारी पिवळे फूल दान द्या, म्हणजे फायदेशीर होईल. मंदिरात वगैरे ठेवून आले तरी चालणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीला गुरु दुसरा असणार आहे, त्यामुळे आर्थिक स्थिरता, वृद्धी आणि मालमत्तेशी संबंध सुधारेल. गुरुवारी गोड किंवा तांदूळ दान द्या, म्हणजे तुम्हाला लाभदायक राहील. कर्क राशीला गुरु पहिला असणार आहे, त्यामुळे आरोग्य, व्यक्तिगत आणि मानसिक स्थिरतेत सुधारणा होईल. ध्यान करा व गुरुवारी चण्याची डाळ दान करा, तुम्हाला फायदेशीर राहील. सिंह रास. सिंह राशीला गुरु बारावा असणार आहे, त्यामुळे काही संकट, अडथळे येऊ शकतात, पण आध्यात्मिक प्रगती सुद्धा होणार आहे. नारंगी फुले किंवा केळीचे दान करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. कन्या रास. कन्या राशीला गुरु अकरावा असणार आहे, त्यामुळे मित्र, लाभ आणि आयुष्यात प्रगती मिळेल. गुरुवारी काहीतरी गोड दान करा व ज्ञानवर्धक वाचा, ते तुम्हाला फायदेशीर राहणार आहे. तूळ रास. तुळा राशीला गुरु दहावा असणार आहे, त्यामुळे प्रतिष्ठा, कामकाजात यश व सामाजिक मान मिळेल. गुरुवारी सोनं किंवा पिवळा रंग वापरला तर तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीला गुरु नववा असणार आहे, त्यामुळे शिक्षण, धार्मिक कार्य व मानसिक शांती मिळेल. गुरुवारी नारंगी रंगाच्या फुलांचे दान तुम्हाला फायदेशीर ठरेल.
धनुरास. धनुराशीला गुरु आठवा असणार आहे, त्यामुळे आर्थिक जोखीम सांभाळा. कोणाला कर्ज देणे किंवा अचानक बदलामुळे तुम्हाला काही त्रास होऊ शकतो, त्यामुळे सावधानगिरी आवश्यक आहे. गुरुवारी पिवळे फूल दान करा, तुम्हाला फायदेशीर होईल. मकर राशीला गुरु सातवा असणार आहे, त्यामुळे विवाह, व्यावसायिक भागीदारी आणि सहकार्य यशस्वी होतील. गुरुवार सोन्याच्या किंवा पिवळ्या रंगाचा वापर करा, तुम्हाला लाभदायक होईल. कुंभ राशीला गुरु सहावा असणार आहे, त्यामुळे नोकरी, सेवा, कामकाजातील सुधारणा व आरोग्य लाभेल. गुरुवारी गरिबांना अन्नदान द्या, त्यामुळे तुम्हाला लाभ मिळेल. आता शेवटची रास मीन रास. मीन राशीला गुरु पाचवा असणार आहे, त्यामुळे ज्ञानात भर होईल. मुलासंदर्भात काही चिंता असतील तर त्या कमी होतील. सर्जनशीलता आणि आनंद मिळेल. गुरुवारी गोड वस्तू दान करा किंवा वाचनाच्या वस्तू दान करा, पुस्तकं वगैरे तरी चालणार आहे. तर मित्रांनो, हा होता आपला ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुगोचर तुमच्या राशीनुसार. गुरु आपल्याला ज्ञान, आर्थिक स्थिरता, सामाजिक प्रतिष्ठा आणि मानसिक शांती देईल, पण सावधानगिरी आणि उपाय करणे देखील आवश्यक आहे. उपाय काय कराल तर गुरुच्या संदर्भात जे काही उपाय आहेत, जसं की पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करणं, त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं उपासना, तर गुरुचा जप जो नवग्रह स्तोत्रात दिलेला आहे तो देवानांच ऋषीनांच गुरुकांचम सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम, ह्या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप केला तरी चालणार आहे. ओम बृहस्पती नमाचा जप चालणार आहे. ओम गु गुरुभ्यो नमाचा जप चालणार आहे. यापैकी कोणताही जप तुम्ही करा. जर तुम्हाला गुरु चौथा, आठवा, बारावा असेल किंवा त्रासदायक असेल तर त्याची फळं तुम्हाला वाईट फळं कमी होतील. जरी तुमचा गुरु चांगला असला आणि हा जप तुम्ही केला तरी अजून यश तुम्हाला संपन्न होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा जप करा. दान देखील करा, पण ज्यांना वाईट आहे त्यांनी जास्त प्रमाणात दान करा, त्यामुळे तुमचं सगळं काही ठीक होईल. मी म्हणत नाही की एकदम त्रास होणार नाही, पण आपला त्रास कमी नक्की होईल. त्यामुळे उपाय आणि उपासना दोन्ही गरजेची आहे. मी दीप्ती देसाई तुमच्या ज्योतिषीय मार्गदर्शनासाठी नेहमी तयार आहे. जर तुम्हाला वैयक्तिक कुंडली मार्गदर्शन हवे असेल तर माझ्या ऑफिसमध्ये संपर्क करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven zero two one three seven two three seven one. हां, आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.